नमस्कार, मी गायत्री इंगळे. भिसे चव्हाण यांच्या प्रवेशाने भाजपाला बुस्टर, शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये केला प्रवेश. पूर्वीच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून सामाजिक पटलावर आलेल्या विनायकराव भिसे पाटील व पप्पू चव्हाण यांनी सहा वर्षापूर्वी मराठा शिवसैनिक सेनेची स्थापना करून स्वतंत्र संघटन निर्माण केले होते. हिंगोलीसह मराठवाडा व विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांच्या संघटनेचे संघटन विस्तारले गेले होते. काही दिवसापासून त्यांचा भाजप प्रवेशाची जोरात चर्चा होती. या दरम्यान विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी त्यांची भेट घेतल्यानंतर प्रवेशाच्या चर्चेला पाठबळ मिळाले होते. आज बारा डिसेंबर रोजी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त भिसे व चव्हाण यांनी अकोला बायपास नजीक असलेले रामकृष्ण मंगल कार्यालयात आपल्या शेकडो समर्थकासह भाजपमध्ये प्रवेश केला.